मित्रांनो बरीचशी आहे ना मच्छी इथूनच येते. हे बघा, या इथून मच्छी येत आहे आणि हे सर्व ताजी ताजी मच्छी सकाळी गेलेले आहेत आणि हे आता आलेले आहेत. हे बघा हा नजारा बघा, नजारा जर तुम्ही बघितला ना तर बघा इकडं शिंगाला, ताजा ताजा शिंगाला आणि साईज बघा. हा बघा पापलेटचा बघा कसा मस्तपैकी सारवलाय त्यांनी वाटा. किती रुपयाला सांगितला? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय तो म्हणजे नवगाव, नवगाव या फिशिंग हार्बरवर, फिशिंग बंदरावर, जिथं ना ताजी ताजी मच्छी बघायला मिळते. खास करून पापलेट, पाला मासा आणि कोलब्या, टपच्या टप कोलब्या विकतात आणि सर्वात स्वस्त मच्छी बघायला मिळते मित्रांनो आपल्याला या खास करून फिशिंग हार्बरवर. मागच्या वेळी पण मी आलो होतो, त्यावेळी पण मच्छी आहे ना, खास करून मच्छीमध्ये पापलेट नाही एवढा स्वस्त ना. तुम्ही आता किंमत ऐका आणि market तुम्ही बघा, फक्त किती market मोठा आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि मच्छीच्या ज्या व्हरायटी आहेत ना वेगवेगळ्या बघायला तुम्हाला आजच्या market मध्ये बघायला मिळतील. आणि हे बघा इकडनं जी ताजी ताजी जी मच्छी आली ना, ही ताजी ताजी मच्छी आले, ही आता आले शेडमध्ये विकायला आणि शेडमध्ये लागले खचाखच गर्दी. हा बघा शेड आणि शेडच्या खाली असलेली माणसं आणि जमिनीवर असलेली मच्छी. आणि आता आपण बघतोय मच्छी, मच्छीमध्ये बघा इकडं खरेदी झालेली आहे. खरेदी झाली, कितीला घेतला? हा दुसऱ्यांचा आहे, दुसऱ्यांचा. आणि इकडं मच्छी बघा, market जर बघितलं ना बारकाच market आहे, मच्छी खूप आहे आणि त्याच्यामध्ये ताजी ताजी मच्छी. ही बघा लाल लाल कोलब्या, खाऱ्यात खाऱ्या लाल लाल कोलब्या बास्केटमध्ये. हा बघा. आणि इकडं बघा चाललंय खरेदी विक्री. हा वाटा जो आहे हा वाटा घ्यायचा आहे आणि यांची चालले खरेदी विक्री. मावशी विकतय, मावशी विकत घेतय. market चा नजारा तुम्ही ना वरून बघा मित्रांनो पहिला. हे बघा इकडं बघायला मिळतंय मिक्स मावरा. कसा लावला वाटा? कमी आहे, चालू आहे. अच्छा, आता बार्गेनिंग चालू आहे मित्रांनो, येऊन बार्गेनिंग करायचे आहे. बघा वाट्यांवर मच्छी, पूर्ण वाट्यावर मच्छी आहे. इकडं बघायला मिळतं आपल्याला पाकाट मासा, एक पाकाट मासा. आणि इकडं कोलब्या, लाल लाल कोलब्या. हे बघा मास पापलेट. त्याच्यानंतर इकडं बघा बघायला मिळते मस्त पैकी वाटा सारवलाय कोलब्यांचा. कितीला देता हो आई? कितीला कितीला किती? सहाशे रुपये. सातशे काय? सहाशे रुपयाला एवढ्या कोलब्या देता सहाशेला? बघा सहाशेला कोलबे बघा, सहाशे रुपयाला वाटा. आणि हा साडेसातशेला, सातशेला द्यायला तयार झाल्यात. आणि हा असा गर्दीच गर्दी market मध्ये. इकडे बघायला मिळते आपल्याला हा मिक्स मावरा. कितीचा लावला?
किती का? हा हा तीनशे पुरा तीनशे रुपयाला बघा किती हा पूर्ण जो वाटा आहे ना तीनशे, खास करून ताजा मावरा आहे. हे बघा पापलेट कसं लावलंय? पापलेट कसं आहे? साडे अकराशे. साडे अकराशेला बघा मस्त मोठा मासा आहे हा. हा साईज बघा याची, कमीत कमी आहे सात ते आठ. इकडं बघायला तर पाकाट, हा बघा पाकाट मासा, आणि तो ऑलरेडी तो सेल झालेला आहे, विकत घेतलाय. इकडं बघा बास्केटवर, इकडं बास्केटवर कोलबी, ही मोठी मोठी आणि सर्वात मोठी कोलबी. कसा बास्केट देत आहे? आठ हजार सहाशे दोघांचे, आठ हजार सहाशे रुपये. आता बार्गेनिंग होईल, ज्यांना परवडेल ना, ज्यांना यांना वाटलं तर ते देतील. तर बघा पूर्ण आठ हजार सहाशेला बास्केट भरून. मित्रांनो बरीचशी आहे ना मच्छी इथूनच येते. हे बघा या इथून मच्छी येत आहे आणि हे सर्व ताजी ताजी मच्छी सकाळी गेलेले आहेत आणि हे आता आलेले आहेत. हे बघा हा पूर्ण फिशिंग हार्बर आहे. मागच्या वेळेला ही थडी नव्हती, आता ही थडी पण बघायला मिळते. मस्तपैकी बांधलाय त्यांनी हा बंदर आता. हे बघा बरीचशी ताजी ताजी मच्छी आले, याच्यामध्ये कोलबे आहेत खास करून आणि जास्तीत जास्त जवला सुकवण्यासाठी. तरी बघा इकडे बघा मच्छी बघा या साईडला करली आहे नाही, तारली, तारली मासा बघा, तारली मासा बघायला मिळते आपल्याला. इकडे बघा पूर्ण तारली माशाने भरलेला दोन्ही पण बास्केट. इकडं आहे ना, इकडं ही सेट आउट चाललाय. हे बघा बऱ्याचशा कोलब्या. आता हे काय करणार तुम्ही?
हे वालवणार सोडे काढून.
अच्छा सोडं काढणार. सोडं जर घ्यायचं असेल ना तर इथं सोडं पण चांगलं मिळतात. हे बघा पूर्ण बास्केट बघा कशा भरल्यात. आणि हा इकडं market जो आपण कव्हर करतोय market, market मध्ये ना शेडच्या खालीच market आहे हा. आणि market चा नजारा बघा तुम्ही वरून. आता हे आहेत गावात विकणारी माणसं, यांनी विकत घेतलंय आणि नंतर आता हे गावामध्ये विकायला जातील. त्यांचे टेम्पो आलेले आहेत. हे बघा हे टेम्पो आलेले आहेत, या टेम्पोमध्ये ते विकायला जातील. इकडं बघायला मिळते आपल्याला हा नजारा बघा. नजारा जर तुम्ही बघितला ना तर बघा इकडं शिंगाला, ताजा ताजा शिंगाला आणि साईज बघा कितीला लावला
तोंडाचे सातशे तुमचे, मी पाच हजार रुपये देतो.
हा, साडेतीनशे, साडेतीनशे रुपये हा बघा हा पुरा साडेतीनशे रुपयाला. आणि पापलेट हा बघा, पापलेटचा बघा कसा मस्तपैकी सारवलाय त्यांनी वाटा. किती रुपयाला सांगितला?
दोनशे झाले, पाच हजार दोनशे झाले.
पाच पाच हजार दोनशे पाच हजार दोनशेला बघा किती आहेत बघा पापलेट. म्हणजे सर्वात स्वस्त मच्छी. जर तुम्ही जर नवगावमध्ये बघितलं ना तर ह्या जर बंदरावर आलो ना, तुमचा जर एखादा मोठा कार्यक्रम वगैरे असेल तर या बंदरावर तुम्ही जर जवळचे असाल ना, alibag च्या जवळचे किंवा alibag च्या साईडचे, या बंदरावर या alibag ला जाण्यापेक्षा खरंच स्वस्त मच्छी आहे इथं. हे बघा विकत घेतलेला आहे तिकडे, इकडं पण विकत. हा पूर्ण सेटअप बघायला मिळतो, तो पूर्ण विकत घेतलेला आहे विक्रेत्यांनी. आणि जास्तीत जास्त बघायला मिळतंय न नव्याण्णव टक्के लेडीज वर्गच आहे बघा, खरेदी करणारा विक्री करणारा. इथं बघा हा वाटा लावलाय, हा पण वाटा लावलाय. त्याच्यानंतर हा वाटा बघा, हा वाटा जर आपण घेतला तर बघा फक्त साडेचारशे रुपयाला वाटा आहे पुरा हा, साडेचारशे. आणि हा असा market. बाबू बघा इकडं मस्तपैकी गोळा खातय. आई खरेदी करायला गेली काय मच्छी? हा आई ना विकण्यासाठी खरेदी करण्यासाठी आली असेल मच्छी. आणि हा बघा इथला असा इकडून असा नजारा आहे. बऱ्याचशा कोलनी आहेत ना आलेल्या आहेत म्हणजे घेऊन जाण्यासाठी मच्छी, आणि आता ते घेऊन जातील. आणि या सर्व ज्या गाड्या लागल्यात ना, या स्कू स्कूटर वगैरे, स्कूटी वगैरे, टू व्हीलर, ते घेऊन जाण्यासाठीच आलेले आहेत market मध्ये विकण्यासाठी. टेम्पो सर्व market मध्ये विकण्यासाठीच आलेला आहे. खरंच सांगतो हा जो market आहे ना खूप म्हणजे असं तुम्ही असं मी हात मारला ना तर दिसून येतं एवढाच market आहे हा, एवढाच market आहे. पण मच्छी एकदम ताजी, एकदम ताजी मच्छी. आणि खास करून तुम्ही बघितलं असाल रेट किती आहे ते स्वस्त आहे, खूप स्वस्त रेट आहे तिथं. आणि मागच्या वेळी पण मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा पण स्वस्तच होतं. खास करून पापलेट जर घ्यायचे असले ना तर खूप स्वस्त या इथं या बंदरावर. तर market मध्ये जर बघितलं ना आपण तर सर्वात पाला मासा ना किती रुपये बोलल्यात, किती बोलल्यात? साडेचारशे रुपये. हा बघा पाला मासा जर बोलला ना तर चांगला खायला एकदम टेस्टी, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतो. आणि साडेचारशेला मस्त वाट आहे, खास करून मस्त वाट आहे पाला मासा आणि पापलेट आणि कोलबी. तर हा वाटा आपल्याला बघायला मिळतोय. इकडं खरेदी झालेली आहे इकडं, आणि इकडं बघा विक्री विक्री आणि खरेदी इकडं पण झालेली आहे. तर मावशी बघा कशी चालले, खरेदी झालेला.
जा market मध्ये.
घेतली तुम्ही?
हा घेतली बाबा, घेतली.
घेतली मच्छी? काय घेतले? ताजी ताजी. अच्छा कोलबे आपलं हे घेतलं चिंबोऱ्या खाडीतल्या ना, समुद्रातल्या चिंबोऱ्या.
हो, आता असलीच मच्छी. चिंबोऱ्या, चिंबोऱ्या काडीची. हो हो.
हे बघा समुद्रातल्या चिंबोऱ्या.
आणि हे सगळं मिक्स आहे.
आणि हा मिक्स मावरा घेतलाय तुम्ही.
आता घरी घेतला तुम्ही का विकण्यासाठी?
विकायला विकायला
विकण्यासाठी. आता तुम्ही कुठं बसताय विकायला?
आम्ही असे तीन चार आमचे गाव आहेत, तिथे गावावर फिरतो. तसंच नाही ना.
गावभर फिरताय काय? अच्छा हां. तर बघा मस्तपैकी मामाने ताजी ताजी मच्छी घेतले. मामा जर आज तुम्ही बघत असाल ना, त्या मामाकडनं मच्छी घ्या, एकदम ताजी मच्छी आहे ना.
बोटी बोटीवरची एकदम ताजी, ही फ्रेश मच्छी नवगावची.
हां ताजी एकदम फ्रेश. खरंच मी पण
ही आज उद्याची परवा नाही का महिन्याची नाही.
हां
आता सक आज गेले का सकाळी आली लगेच, रात्री मारलेली.
आली. हां, तर मागच्या वेळी पण मी आलो होतो, एकदम ताजी मच्छी बघायला मिळाली आहे मला, त्याच्यामुळे मी परत आलो व्हिडिओ काढायला.
आता बोटी थांबतील, आता भांग झाला आहे, म्हणजे उदान बोलतात भांग, आता थांबतील.
हां, नंतर कधी जातील?
एकादश झाल्यावर
एकादश झाल्यावर जाणार. आणि एक मच्छी आता कधीपर्यंत चालू राहणार आहे?
वांग झाल्यावर ही मच्छी आता आता चार पाच दिवस इथं कमी, बोटी जाणारच नाही. भांग झाला म्हणजे रात्री बोटी
आणि हा म्हणजे market चा जो डे दिवस वगैरे कुठला असतो का दररोजच असतं market?
रोज एकदा एकादश झाली नाही का आठ दहा दिवस चालूच ती, दहा बारा दिवस हा चालूच चालूच.
किती चालूच राहणार? मग परत कधी बंद होणार?
परत आता आजची पंचमी, कालची संकष्टी ना, या दिवसाला बंद होती पाच सहा दिवस.
हां हां, टायमिंग जसं भर भरतीचा टायमिंग नाही ना?
टायमिंग भरतीवर, जशी भरती आता आज दहा वाजले ते उद्या साडे दहा पावणे अकरा, पाऊण तासाचा अंतर पडेल, फरक पडतो
हां हां, तर भरतीवर महत्त्वाचं आहे. ब जशी भरती सुरुवात होते, हां, जर कोणाला यायचं असेल तर भरतीवरच या.
भरती. जसे तसे बोटी आतमध्ये येते, भरतीवर यायचं. आज आ- दहा वाजता आलं ते उद्या साडे दहाला पावणे अकराला यायला पाहिजे, असा अंदाज आहे. एक अर्धा पाऊण तासाचा फरक पडते.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. माईक नसल्यामुळे ना बराचसा प्रॉब्लेम आला आहे, लवकरच आपण ते क्लिअर करू.